जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे बघा, आज दोन दिवस झाले, आज आमच्याकडं दत्त जयंती झाली बघा चौदा तारखेला. आणि त्याआधी भंडारा डोंगरावर गेलतो बघा, तर तिथं जास्त फिरल्यामुळं आणि दुसरी गोष्ट तिथं ते एक काटा काढला होता आवलीचा, तुकाराम महाराजा मंडळीचा. ते ते ठिकाण जवळजवळ डोंगरावरून ते दरीमध्ये बघा, ते काहीतरी जवळजवळ एक किलोमीटर खाली दरीत आहे, तर ते बघण्यासाठी गेलो होतो. आणि तिथून वर येताना चढताना ते न नको नको झालं. तर नंतर ते असं पायी आणि ते आल्यानंतर इतकं जाम झालं. पण ते आमचं दत्त त्या कार्यक्रम दोन दिवस ते काही जाणून नाही घेतलं. परंतु काल आणि आज थोडं बरं वाटतंय बघा. अशी तब्येत डाऊन झाली की उठून देत नाही आणि बसून देत नाही. तरी गावातून मला एक दोन फोन आले, काय <laughs> तुम्ही गावात नाही काय नाही काय, म्हणलं तब्येत बरोबर नाही, असं असं दोन दिवस लगोपाठ तो प्रवास झाला तर ते तब्येत बरोबर नाही. तर आता अरे बघा, आता इथं उठून आता जरा शेतीचं जरा पाहायचे, रोप बीप काही लावायला आले काय, आता हे कांदा लागवड करायची, कॅनलला पण पाणी सुटलेलं आहे. तर हे बाकीची तयारी करायची काय ते जरा थोडं बघण्यासाठी आता उठून चालू आहे बघा, खाली दाखवतो आपणाला. हे बघा, हे आमच्या भावाचं रोप आहे बघा. रोप अगदी सुंदर रोप आहे बघा, अजिबात रोग नाही काय नाही काय नाही. हे पण आता हे रोप लावायच्या मापात आलेलं आहे, आता हे रोप लावलंच पाहिजे. तर आता हे बहुतेक उद्या रोप लागवड चालू होईल. ते चांगलं रोप आहे बघा इथं. हे आमचं रोप आहे बघा इथे टाकलेले आहे. तर हे रोप म्हणजे चांगलं रोप, हे सुद्धा आता लावायच्या मापात आलेले आहे पहा हे सुद्धा. तर रोप चांगलं आहे बघा हे. हे इकडं गोट आहे, लसूण आहे बघा इकडं. आणि हे रोप पण आता लावायच्या मापात आलेलं आहे. आता एक पाणी देऊन लागवड होईल याच्या या रोपाच्या. चांगलं रोप आहे. तर आम्ही बघा दोन पायऱ्या रोप टाकलं होतं, परंतु हे घरचं बी असलं होतं, हो हे घरचं बी असल्यामुळे हे उगवलं. आणि इथं बघा हे शेजारी दोन तीन सारं आहेत. तर हे विकतचं बी घेतलं होतं, पण ते जुनं असल्यामुळं तर ते बघा उगवलं नाही. यामुळे एवढ्या रोपाचा आम्हाला तोटा होईल. पण बघू जर कुठं मिळालं तर लावू, नाही तर पण हे जर रोप जर उगवलं असतं तर मग रोप पुरलं असतं. पण आता हे एवढं तरी हे पायली दीड पायलीचं रोप आहे हे, तर मग चांगलं रोप आहे. त्या रोपात रान लावायचं. आणि बहुतेक आता सरीवरच कांदा लावायचं जजमेंट चाललं आहे, कारण सरीवर कांदा लवकर उडून येतो आणि फुगतो, म्हणून सरीवर कांदा लावायचा, वाफ्यावर कांदा काय लावायचा नाही, असं नियोजन चाललं आहे. तर खाली सरी पाळलेली आहे ती कोबीसाठी, पण ते कोबीचं काय खरं नाही, त्याला औषध मारायला यायला त्याला काही जजमेंट नाही बसत. तर ते असं चाललंय आता हे रोप पण आता हे आले की रोप आपलं लावायला, होय रे? हां, रोप लावायला आलेले, याला एक पाणी दिलं की आलेच रोप लावायला, त्याचं काय अडचण नाही आहे. आता हे खालची सरी आहे ना, त्या सरी डायरेक्ट रोप म्हणलं उद्या म्हणलं तर लगेच काय दोन बाय गेले तर सरीवर रोप लावायचं होईल. हां, बघा ते सरी पाळलेली बघा या कोबीसाठी, तर ही सरी अगदी बारकी सरी आहे, त्यामुळं काय अडचण नाही आहे. या सरीवर कांदा अगदी बस्ट कांदा आहे. सरीवर दोन्ही बगलाला जर लावला ना तर सरीवर चांगला कांदा पोचतो आणि थोड्या दिवसात निघतो. तर हे असं आहे बघा या सरीचं आलेलं आहे. हे बघा हे रोप पण लावायला आले, त्यामुळं काय अडचण नाही. बघा आता इथे बारक्या मोटरने रोपावर पाणी चाललंय बघा. तर ही मोटर आहे बारकी, पण एक दीड इंची पाणी अगदी कंटिन्यू चालतं आणि असं किरकोळ भरणं ही मोटार करते, त्यामुळं काय. आणि देवापुढं ही मोटार आहे बघा ही, तर ही मोटार एवढं भरणं करते सगळं व्यवस्थित, त्यामुळं काय अडचण नाही. हे आता चौदा तारखेला कार्यक्रम झाला, तर त्यानंतर चौदा तारखेला म्हणजे शनिवार होता, तर शनिवारी कार्यक्रम झाला, तर शनिवारी कार्यक्रम झाला. पण आता ते आमचे एक ते सागर महाराज आहेत, ते एक म्हणजे चांगले भक्त आहेत, दत्त भक्त आहेत ते. तर त्यांनी होम वगैरे केलं सर्व, हे पाळणा पण त्यांनीच बनवून आणला बघा. आणि असं त्यांनी बनवलं, पण ते आज येतं म्हणजे काय आलं नाही. तर त्यांचं गुरुवारी त्यांनी आता एक नवीन चालू करायला सांगितलं आहे, पण ते गुरुवारी येतील बहुतेक ते. तर गुरुवारी आल्यावर म्हणजे असं आहे की पहिला गुरुवार आहे दत्तजयंती झाल्यानंतर, तर त्यांनी एक संकल्प केला आहे की इथून पुढं गुरुवारी संध्याकाळी आरती घ्यायची आणि आरती घ्यायच्यानंतर महाप्रसाद करायचा. भले मग आमटी भात म्हणजे तांदूळ आणि आमटी असं भात आणि आमटी असा प्रसाद करायचा, आणि आणलं कोणी गोड तर गोड द्यायचं, पण आमटी भात हे कंटिन्यू चालू ठेवायचं असं त्यांनीच सांगितलं आहे. पण त्यांच्या संग परत बोलायचं होतं, पण ते कुठं तरी गेलेत, तर ते काय आले नाही. ते आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी येतील, तर त्यांना विचारायचं बाबा म्हणजे सकाळचं ठेवायचं का संध्याकाळचं ठेवायचं असं नियोजन करायचं आहे. पण ते म्हणले होते संध्याकाळी, कारण संध्याकाळी सर्व लोक लोक आरतीला मोकळे असतात, त्यामुळे आरतीला येतील आणि आलेले जे आरतीला जेवढे येतील तेवढ्याला आपला प्रसाद द्यायचा. म्हणून ह्या गुरुवारपासून म्हणजे उद्या उद्यापासून चालू करायचे. तर बघू आल्यानंतर मग ठरवू काय कसं करायचं नियोजन काय करायचं. तर त्यांनी सांगितलं की पहिला गुरुवारची पंगत ही माझी राहील. तर मग आता ते त्यांनी नियोजन तसं सांगितलेलं आहे. तर त्यांची पहिली गुरुवारची पंगत त्यांची आहे. तर मग असे दर गुरुवारी असेच कोणी लोक देतील पंगत, नाही तर मग एक आमचे मामाचा मुलगा आहे, ते नारायणपूरचे आमचे मामा होते दत्तभक्त, म्हणजे त्यांनी त्यांच्यामुळेच आम्हाला हा मार्ग समजला होता बघा. तर त्यांचा तर ते आता हयात नाहीत, पण त्यांची दत्तावर त्यांची भक्ती होती नारायणपूरवर. तर ते म्हणजे बाबा इकडं तिकडं जाण्यापेक्षा आम्ही दर गुरुवारी इथंच येऊन कुणी जर नाही तर आम्ही प्रसाद देत जाऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण तसे प्रसाद देणारी भरपूर मंडळी आहेत. काय समजा भात आमटी दहा पाच लोकांसाठी, दहा वीस काय जमती, वीस लोकांसाठी भात आमटी सुरुवात करायची. पण समजा वाढले तर दानशूर पण भर भरपूर आहेत, पण गुरुवार खा खाडा नाही करायचा असं ठरलं आहे. बघू आता उद्या महाराज आल्यानंतर मग नियोजन होईल आणि नियोजन झाल्यावर मग नंतर ते ठरवतील की कसं करायचं, सकाळचं करायचं का संध्याकाळचं करायचं, कसं करायचं. त्यामुळं आपल्याला पण निर्णय घेता येत नाही. तर त्यांनी पण एवढं की त्यांनी सांगितलं असं करायचं आहे आपल्याला, तर ठीक आहे करू म्हणलं. तर समजा ते तसं काय सो अवघड नाही, ते आहे समजा एक एक दिवस गुरुवारी संध्याकाळी आपलं इथं जेवण करायचं, तर ठीक आहे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे करू. पण ते आता आज आले तर बरं होईल, म्हणजे उद्याचं नियोजन करता येईल. तर आता हे आता आणि परत इथं आता परत दुसरं एक चालू करायचं वाचन ज्ञानेश्वरीचं. बघू थोडी ज्ञानेश्वरीचं आपलं थोडं म्हणजे असं ते त्यांनी सांगितलं बाबा ज्ञानेश्वरी कोणता एक ग्रंथ आपलं वाचन चालू ठेवायचं. आता गुरुचरित्र पारायण झालं, आता ज्ञानेश्वरी असे बरेच ग्रंथ आहेत. मग त्याकडे एकना भागव भागवत एकनाथ भागवत आहे, असे ग्रंथ आहेत, त्याचं वाचन चालू ठेवायचं. तर ठीक आहे म्हणलं पाहू. त्यांनी एक सांगितलं होतं की इथं अखंड अखंड गायत्री मंत्राचा जप चालू ठेवायचा. तर मग अखंड गायत्री मंत्राचा जप बघा इथं अखंड चालू आहे बघा. तर त्यांनी म्हणजे ते खंड नाही पडून द्यायचा, ते जप चालू ठेवायचा. तर जप चालू आहे. तर मग असं रात्रंदिवस हा जप चालू असतो गायत्री मंत्र. तर अशा पद्धतीचं आहे बघा हे गायत्री मंत्राचं हे हे मशीन बघा, हे मशीन आणलंय बघा, हे हे मशीन आपलं कंटिन्यू चालू आहे. दुसरं एक त्यांनी सांगितलं होतं की दत्ताच्या मंत्रांचं, तर ते एक आणलेलं आहे. तर सध्या आता गायत्री मंत्र चालू आहे, तर ह्याच मंत्र चालू ठेवायचा, चालतंय ठीक आहे. पण ते पण महाराज चांगले ज्ञानी आहेत, त्यांचं पण भरपूर त्यांच्याकडे अभ्यास आहे, ठीक आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळं काही होणार आहे.
हे पहा आता अं, देवाचं दर्शन घेऊन आलो बघा आता. आणि आता गावात जायचे जरा बोलवलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हा आवडला तर करा. धन्यवाद.